मुंबईच्या दादर परिसरात असलेले ऐंशी वर्ष जुने हनुमानाचं मंदिर पाडण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. दादर पूर्वेकडील प्लॅटफॉर्म क्रमांक बाराच्या बाहेरील अनधिकृत मंदिर आहे. पण दादर परिसरात असलेल्या या हनुमान मंदिराचा नेमका विषय काय आहे, या मंदिराचा इतिहास नेमका काय आहे आणि उद्धव ठाकरेंनी हा विषय का उचलून धरलाय, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने पुन्हा हिंदुत्वाचा मुद्दा पकडलाय का, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. तर पहिल्यांदा पाहूयात की या हनुमान मंदिराचा विषय नेमका काय आहे. तर दादर रेल्वे प्रशासनाकडून हे मंदिर पाडण्यासाठी मंदिर विश्वस्तांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. यामध्ये सात दिवसांचा कालावधी त्यांना देण्यात आलेला आहे. हे मंदिर अनधिकृत असल्याचे रेल्वे प्रशासनाने सांगितले आहे. आता हे मंदिर रेल्वेच्या जागेत असल्याने रेल्वे प्रशासनाकडून यावर दावा सांगण्यात आला आहे आणि रेल्वे प्रवाशांना यामुळे मंदिरामुळे त्रास होत असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाकडून मंदिर प्रशासनाला नोटीस बजावण्यात आली आहे. मात्र मंदिर विश्वस्तांचे म्हणणे आहे की हे मंदिर अनेक वर्षांपासून येथे आहे. मंदिर हे दादर रेल्वे स्थानक होण्याच्या अगोदरपासून येथे असल्याचं विश्वस्तांनी सांगितलं आहे. एकीकडे राम मंदिर बांधता आणि दुसरीकडे त्याच रामाच्या भक्ताचं म्हणजेच हनुमानाचं मंदिर पाडण्यासाठी तुम्ही नोटीस पाठवता, हेच का तुमचं हिंदुत्व, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी फडणवीस सरकारला विचारला आहे. एक है तो सेफ है असा नारा देता आणि दुसरीकडे आपल्या देव देवी देवतांची मंदिरे पाडण्यासाठी तुम्ही नोटिसा काढता, हे कसलं तुमचं हिंदुत्व, या शब्दामध्ये उद्धव ठाकरे यांनी फडणवीस सरकारवर टीका केलेली आहे. त्यानंतर sanjay raut यांनीही हिंदुत्वाचा मुद्दा प्रखर करत भाजपला धारेवर धरलंय. त्यानंतर aditya thackeray यांनीही याच हनुमानाच्या मंदिरात जाऊन महाआरती केली. आता हे सर्व मुद्दे पाहिले तर ठाकरेंनी पुन्हा हिंदुत्वाचा मुद्दा धरलाय का? विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेने सपाटून मार खाल्ल्यानंतर आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंनी पुन्हा हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे वळण्याचा निर्णय घेतलाय का? मात्र हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून लांब गेलेले ठाकरे आता पुन्हा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आले आहेत. मात्र लोक पुन्हा ठाकरेंना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर साथ देतील का, यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.